नमस्कार मी पंजाब डाके एक तारखेपर्यंत म्हणजे एक ऑगस्टपर्यंत जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा नाशिक कळवण त्याच्यानंतर नगरचा काही भाग इकडं वैजापूर ह्या भागामध्ये म्हणजे आणखीन दोन दिवस म्हणजे थोडा भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष आहे पण राज्यात सांगायचं झालं तर था पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ त्याच्यानंतर आपण काय करू मराठवाड्याकडून मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा वाशिम त्याच्यानंतर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा या भागामध्ये आणखीन आजच्या दिवस थोडं वातावरण राहणार आहे मात्र एक तारखेला माझ्या मराठवाड्यात ठिकठिकाणी असं चांगलं एक ऑगस्टला सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हांदा लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण ओळू पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे देखील आज उद्याचे दिवस सरीव सरी त्या चालूच राहतील पण दोन तारखेपासून तिकडल्यापासून पश्चिम महाराष्ट्राकडे दोन ऑगस्टपासून तिकडे देखील चांगलं सूर्यदर्शन दे होणार आहे म्हणून डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर काय करायचं आपण पूर्व पुर, आणि पश्चिमे तर साहाण अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्याच्यानंतर अकोला यवतमाळ बुलढाणा अमरावती या भागामध्ये पूर्व पश्चिम म्हणजे सावण अकरा जिल्ह्यामध्ये तिकडं आणखीन एक तारखेपर्यंत थोडं ढगाळ वातावरण आणि थगळं तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस देखील असणार आहे पण दोन तारखेला मात्र चांगलं असं सूर्यदर्शन होणार आहे दोन तारखेपर्यंत ते आठ आठ ऑगस्टपर्यंत चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून तुम्ही ती शेतीची कामे आठवा त्याच्यानंतर कोकणमध्ये सांगायचं झालं तर सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे हे कोकणपट्टीचा पाऊस मात्र त्या सरी सरी मात्र दहा दहा मिनिटाच्या पाच पाच मिनिटाच्या कोकणातल्या सरी चालू राहतील म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये बेळगाव निपाणी त्या भागात देखील म्हणजे सरी सरी थोड्या फार येणार आहेत म्हणून कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज घ्यायचा पण राज्यात परत तुम्हाला सांगू इच्छितो की आता परत एक ऑगस्ट पासून ते आठ ऑगस्ट पर्यंत काय होणार आहे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पावसाचा जोर कमी होणार आहे मग पाऊस नंतर राज्यात कधी येणार शेतकऱ्याने कधी काम करून घेते तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत तुम्ही शेतीची कामे करा पण आठ ऑगस्टला तुम्हाला सांगतो की पाऊस कोणत्या प्रकारे कोणत्या भागात येणार आहे आठ ऑगस्टला तुम्हाला सांगतो कर्नाटकमध्ये बेळगाव निपाणी तालुका त्याच्यानंतर सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगरचा दक्षिणेचा भाग त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्हा पूर्ण त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा पूर्ण लातूर जिल्हा पूर्ण परभणी जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा बीड जिल्ह्यात जामखेडपर्यंत त्याच्यानंतर इकडं नांदेड यवतमाळ या भागामध्ये हा पाऊस येणार आहे नऊ ऑगस्ट नंतर म्हणून हे अंदाज लक्षात येतात अचानक वातावरणाबद्दल तर लगेच एक मेसेज दिला आहे